काय गो या विश्रामगृह की फाईव्ह स्टार हॉटेल?
अगो, अख्ख्या जिल्ह्याचा विकास होता, मग ही विश्रामगृह कशी मागे राहतील? आणि कसा आपलो जिल्हो ह्यो पर्यटनाच्या दृष्टीन महत्वाचो जिल्हो मानलो जाता. मग आपल्याकडे येणारे शासकीय अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, राजकीय नेते, पत्रकार यांची काळजी घेऊक होय की नाही, म्हणान ह्या सगळा चालला. देशभरात नावाजलेली आरसे महाल, सागर बंगलो ह्यांच्यासकट जिल्ह्यातली सगळीच विश्रामगृहा आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज बनवची असत.
हो येईल ओंजळीत जग सार आपसुक.
आणि ही जबाबदारी घेतली ह्या आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय ravindra chavan यांनी. आणि चव्हाण साहेबच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असत म्हटल्यार आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याची काळजी ही घेतलीच जातली. त्यांच्या साथीक ज्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याक पहिलो पर्यटन जिल्हो म्हणान देशात दर्जो दिल्यानी ते आपले केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणे आणि राज्यातले भाजप नेते असतच. हे सगळे मिळान जिल्ह्याचो कायापालटच करतले.
होय ग होय, या बाकी खरा बोल.
भाजपा समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.